मित्रांनो, समोर बघू शकता, आज एक चांगला असं एक विजयाचा गुलाल घेऊन दिला मालकासाठी आणि भरपूर दिवसानंतर एक चांगला असा गुलाल झाला. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आपला परिचय द्या ना.
आपला परिचय, आपल्या बैलाचा परिचय सांगायचा झाला तर आपला बैल सैतान आणि बैलाचा जर पळण्याचं सांगितलं तर बैल आपला पब्लिकने बोलतो आणि जर आपली गा गा नावाने गाडी पळते, जे हनुमान प्रसन्न आदित्य शेट्टोके नडे मुरबाड त्यांचा पब्लिक किंग सैतान या नावाने आपली गाडी पळते.
अं, दादा, एक आज चांगला एक देव पाडला, एक चांगला असा गुलाल घेतला आणि चांगला एक गुलाल गुलालामध्ये राहिला पाहिजे. कसं काय नियोजन वगैरे कसं काय आलं आजचा कडून?
नियोजन म्हणजे आपला मित्र जे सेवक चौधरी, म्हणजे ते आपल्या बैलाचं नियोजन तेच करतात. समाधान ड्रायव्हर झालं, स- तेच आपल्या बैलाचं नियोजन करतात आणि आदित्य डोके. तर आज तो घरची गाडी हाकली, म्हणजे दोन्ही बैला घरचीच आहेत, तर त- आज घरची गाडी हाकली आम्ही. देवपाड्याला आज आमचा गुलाल झाला.
अं, दादा, कसं काय आज कसं काय नियोजन वगैरे कसं काय घडून आला? पण चांगल्या गुलाल घेतला, समोरून कोणती गाडी होती?
समोरून गाडी एवढी माहित नाही, पण हो, चांगलीच गाडी होती आणि ते पण अं, चांगलेच पळत होते.
अं, दादा, त्या गाडीबद्दल काय बोलू शकता तुम्ही?
काय नाही, अतिशय सुंदर गाडी पळाली, पण अं, काय एक्स वाय झेड शर्यत क्षेत्र आहे, तेवढं चालत असतं, हारजीत चालूच असते, पण आज आमचे दोन्ही नंदी खूप सुंदर पळाले, बस एवढंच सांगेन.
अं, दादा ना आता बघा ना, कुठेतरी सैतान पण असा चांगला असा पळतो आणि भरपूर असं मित्र परिवार आहे. आता गुलाल घेतल्यानंतर कुठेतरी बैल आला ना पिकअप मधून, पिकअप दिसले का कुठेतरी आपले गावातले पोरांना कुठेतरी आनंद होतो. तर भरपूर असे आपला मित्र परिवार आहे, काय बोलू शकतो या लहान मुलांच्या बद्दल?
आता यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर आता आम्ही निघतच पाच मिनिट झाले, आम्ही बैल उतरवला आणि यांना समज वाटतंय, फोनवर व्हिडिओ व्हिडिओ बघितला असेल की बैल विजय झाले, ग्रुपला सर्व मुलं जॉईंट आहेत, तर तेव्हा सर्वजण तिथे वाट बघत होते, आमचे बैल आला, ते उतरवला, स- त्याहीच इथं बांधला, म्हटलं आपला गुलाल झाला ना. खरंच आज खरंच आप मित्र परिवार शिवाय आज हा खेळ नाही आपला. तर यांचा बैलामध्ये एवढा जीव आहे की त्यांची बेड्यामध्ये फिरे चालूच असते का बैल काय करतो, खुराक खातो का नाही, दुसरा वासरू आहे त्याच्यामध्ये पण त्यांचा भरपूर जीव, म्हणजे त्यांचं म्हणजे असं चालूच असतं, बैलावर प्रेम करणं त्यांचं चालूच आहे.
दादा, नक्कीच कुठेतरी ना बघा आपल्या घरच्यांचा पण सपोर्ट लागतो आणि कुठेतरी मित्र परिवार पण लागतो आणि भरपूर असं. दादा, आता दावणीला बैला वगैरे किती आहेत तुमचे?
आपल्या दावणीला पुष्पा आता सैतान आहे, पुष्पाराज म्हणून एक बैल आहे, आ, आणि आता एक नवीन खरेदी केले आपण अं, प्रधान म्हणून, तो सुद्धा अतिशय सुंदर वासरू पळतो आणि त्या दिवशी आम्ही फेरा मारला घरच्या गाडीचा. आ, नक्कीच तो याच्या पावलावर पाऊल ठेवणार भविष्यामध्ये.
अं, दादा नक्कीच आता बघा ना, सैतान पण कुठेतरी ना बिनजोडमध्ये भरपूर असा चांगला असा पळतो ना, पब्लिकने पळतो. पैऱ्या बिऱ्यासाठी काही म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम वगैरे येतात का?
नाही, पायऱ्यासाठी तर प्रॉब्लेम आहे, तर आम्ही आमचा बैल तर पब्लिकने ठाम पळतो, दोन्ही खांदी पब्लिकने पळतो, उजवीने तर खूपच सुंदर स्पीड लावतो. आम्ही नक्कीच चांगले चांगले मोठे मोठे पैरे करण्याचा प्रयत्न करतो, पण अं, काय एवढं काय सांगू शकत नाही, पण समोरचा बैलवाला बैल देण्यासाठी काचकूच करतो, पण आपल्या बैलाची अशी हे शिस्त आहे की बैल कधी बाहेर जात नाही, कुठे कुठलीही पाठी असो, बैलाला कसाही बैल असो, भले बैल एक उडी कमी पडणार पण एकदम सीधा पडणार, आजपर्यंत बैल कधी बाहेर गेला नाही. आणि अं, जेवढे म्हणजे जाईल त्या मैदानामध्ये बैल कंटिन्यू गुलालामध्ये, कधी एक्स वाय झेड एखाद गुलाल पडतो, तेवढं चालतच असतं.
दादा, आता या आता बघा ना, सैतान पण चांगला असा पळतो, खरेदी वगैरे कुठून केली बैलाची?
आपली खरेदी त्याचे मालक आहे आदित्य डोके, त्यांच्या मित्राचा बैल आहे, त्याच्याकडून त्यांनी खरेदी केली ते.
तेव्हाची ती खरेदी आहे आपली.
आता दादा आपला साधारण बघा ना चांगला असा गुलाल घेतला. आता कोणकोणत्या पायऱ्यामध्ये बैल आपला पळणार, कोणकोणत्या मैदानात?
आपला प- बैल सांगायचं झालं तर एक बबल्या म्हणून बैल आहे. अजून तुलाचा सरकार सम्राट ती गाडी आहे, त्या गाडीमध्ये पण अजून बैल पळतो. हरण्या झाला, पुष्पा राज आमचा घरचा गावचा बैल आहे, आदे आदेश टोके म्हणून, त्यांच्या बैलामध्ये पण गाडी पळते. म्हणजे बैलाला चालूच असतात पैरे, चालूच असतात, चांगले चांगले पैरे होतात. पण आमची अशी इच्छा आहे की अजून जर आम्हाला चांगले बैल भेटले तर बैल खरंच हा मुंबईमध्ये चांगला पळेल ना, मोठमोठ्या शर्यती पाहायला मिळतील.
अं दादा नक्कीच. आता बघा ना माझ्या बैलाचा ना आता फिटनेस वगैरे बघितला ना तर एकदम असा मन भरून येतं. कसं काय फिटनेस कसं काय असतं बैलाचं?
बैलाची रुटीन सांगायची झाली तर बैल आपला रोजचा चार किलोमीटर सकाळी संध्याकाळी त्याला चार चार किलोमीटर सर्व पोरं आता इथं जेवढी आहेत ही पोरं सर्व त्याला चालायला नाही तर अजून मोठी असतील. म्हणजे सर्व पोरं त्याचा चालायचं आहे, त्याला पवन असेल जर शर्यतीला नेला नाही तर पवन, असे त्याला सर्व व्यायाम त्याचा चालू असतो आमचा. ना त्याच्या खुराकाबद्दल सांगायचं झालं तर आता नवीन पशुखाद्य आलंय तो आपण त्याला टाकतो.
अं दादा नक्कीच. आता बघा ना भरपूर अशी पब्लिक पण असते, घरच्यांचा कसा काय सपोर्ट येतो या नादावर?
घरच्यांचा तर सपोर्ट सर्वांनाच आहे. आज सर्व मुलं तर अड्ड्याला ना त्यांचं घरच्यांना पण आवड आहे बैलगाडा शर्यतीची.
आता shyam shelavale
बैल बघा ना चांगला असा रुटीनला लागला ना, ना चांगला असा गुलालामध्ये बैलाकडून अपेक्षा वगैरे काय आहेत?
बैलांनी तर सर्व अपेक्षा पूर्ण केल्या आहेत. आपण जेव्हा घेतला आपण बैल त्याच्यानंतर आमचा गटाला म्हणजे बैलाने हौसच पूर्ण केलं ते, कारण जवळजवळ बैल आपला घाटावर होता. बैल पंधरा ते वीस मैदानामध्ये गेला आणि असं एक पण मैदान नाही का बैल तिथे गटपास नाही. दोन मैदानांच्या मध्ये तर फायनलला राहिले आणि गुलाल पण त्याने घेतले. आणि तेथे देखील म्हणजे असा छोटे छोटे पैरे घेऊन म्हणजे चांगले चांगल्या मोठ्या मोठ्या गाड्या त्यांनी मारले.
दादा नक्कीच ना कुठेतरी बघा ना बैलगाडा क्षेत्र म्हटलं ना का कुठेतरी चांगलं असं नियोजन झालं पाहिजे. नियोजन वगैरे कसं काय असतं बैलाचं?
बैलाचं नियोजन, नियोजनचा बादशाह सांगायचं झालं तर स्वतः मालक आदित्य डोके, भावेश असेल आणि सर्व पोरं आमच्या गावचे सर्व पोरं आहेत चांगले, म्हणजे त्यांना पण माहिती आहे शर्यत क्षेत्रातली. ते पण जर कोणता चांगला नंदी असला तर नक्कीच त्यांना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतात आणि त्यांना सांगतात की हा बैल आपल्या बैलाला घाला, नक्कीच आपली गाडी गुलालामध्ये राहील आणि चांगला विजयाचा गुलाल प्राप्त करू.
दादा नक्कीच. आता बघा ना कुठेतरी आता गुलालामध्ये बैल राहिलाय तर कुठेतरी आता सुट्टी मेकर चालक लागतात आणि ड्रायव्हर पण असा भरपूर असा चालक लागतो. कसं काय ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर कोण होतात?
ड्रायव्हर बद्दल जर सांगायचं झालं तर समाधान ड्रायव्हर वा शिवल्याचा आणि जयेश हे दोन्ही दोघे जण आपले बैल हाकलतात. अं, चांगली ना सुट्टी मेकर स्वतः मालक क- आदित्य डोके, आदेश आदेश टोके असेल, नरेश टोके, नरेश टोके हा तोच बैल सोडतो.
दादा नक्कीच. आता बघा ना कुठेतरी ना तुमच्या गावाचं कुठेतरी नाव होतं बैलगाडा क्षेत्रामुळे, मालकाचंच होतं. कसं काय अं, गावाचा कसा काय सपोर्ट आहे या नादाबद्दल?
गावाचा सपोर्ट आम्हाला भरपूर आहे. आज आमचे सर्व पोरा बाग इथं तुम्ही बघू शकता, म्हणजे त्यांचा पण खूप सपोर्ट आहे. आणि जेव्हा अं, आम्ही अड्ड्यामध्ये जातो आमच्या गावाचं नाव घेतं की जे हनुमान प्रसन्न नढई करांचा सैतान किंवा आमचा पुष्पा असेल, हे बैल जेव्हा विजय होतात आणि तो जेव्हा नाव आम्ही ऐकतो ना तेव्हा खरंच आम्हाला खूप चांगलं वाटतं की आज आपल्या बैलांच्यामुळे कुठेतरी आपल्या गावाचं नाव आज अं, पूर्ण या अड्ड्यामध्ये किंवा ज्या जिथे आम्ही जातो आम्ही सर्व उसाटणा, बोंडवली, खिडकाळी, देसाई, म्हणजे सर्व पाटगाव, उंबरवेडा सर्व अड्ड्यांच्या मध्ये जातो. आणि जेव्हा आमची बैल तिथे विजयाचा गुलाल घेतात तेव्हा आम्हाला खरंच खूप चांगलं वाटतं की आपल्या गावाचं नाव कुठेतरी पुढे जातंय.
अं, दादा नक्की दादा बघा ना कुठेतरी ना अं, बैला पळता असले ना असं चांगल्या अशी ओळख पण होते आणि चांगल्या असे पैरे घडून जशी इच्छा वगैरे आहे का कोणत्या बैलामध्ये पालायची?
आहे बा- भरपूर बैलांच्या मध्ये इच्छा आहे, तर नक्कीच नशिबाने जर साथ दिली तर त्या बैलांच्या मध्ये देखील आपण पालतावीला दिसणार. आणि जेव्हा आपण पालणार तेव्हा चांगल्याच गाड्यांच्या मध्ये खेळणार ना, चांगल्याच गाड्यांचा गुलाल घेणार आपण.
अं, दादा नक्कीच आता बघा ना बैलाची अशी चांगली अशी फिटनेस फिटनेस वगैरे अं, काय असतं बैलाला फरक वगैरे कसं काय?
बैलाचा खुराकाचं काय नाही, आता नवीन पशुखाद्य म्हणून आलंय तेच आपण घालतो, त्याच्यामुळेच बैलाची फिटनेस चांगली आहे आणि त्याचा व्यायाम असतो टायमावर, त्याला पोहणी बिणी असते.
अं, दादा नक्कीच बेस्ट ऑफ लक करतो, असे चांगले असे गुलाल घेत राहा आणि चांगला असा सपोर्ट आहे आपल्या चॅनलला. धन्यवाद.
धन्यवाद.